नमस्कार. आपली स्पर्धा आपल्याशीच आहे या संदर्भात आज इथे चर्चा करायची आहे. एकदा बादशाने बिरबलाला आपल्या दरबारात बोलावलं आणि सांगितले की हा कोंबडा घे आणि इथून एक महिन्याने या कोंबड्याची दरबारातील शाही कोंबड्यांबरोबर झुंज लावूया. त्या झुंजमध्ये तुझा कोंबडा जिंकायला हवा. फक्त अट एवढीच की हा कोंबडा इथून एक महिन्यापर्यंत कुठल्याही कोंबड्याच्या संपर्कात न येता, कुठलीही झुंज न करता जिंकायला हवा. काम अवघड होतं. बिरबल तो कोंबडा घेऊन तिथून निघून गेला. त्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर दरबारामध्ये झुंज सुरू झाली. त्या झुंजमध्ये बिरबलाचा कोंबडा पूर्ण रक्त बंबाळ होईपर्यंत राजाच्या शाही कोंबड्यांबरोबर झुंज करू लागला. झुंज करत असताना एक एक वार त्यांच्या मर्मावर लागत होता आणि अशा प्रत्येक वार देत देत राजाच्या कोंबड्याला बिरबलाच्या कोंबड्याने रक्त बंबाल करेपर्यंत मारले. शेवटी राजाचे शाही कोंबडे ते मैदान सोडून निघून गेले आणि राजाचे कोंबडे हरले. त्यानंतर राजाने बिरबलाला विचारलं की तू असं काय केलंस की तुझा कोंबडा जिंकला? तेव्हा बिरबल राजाला म्हणाला की राजा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी हा कोंबडा घेऊन इथून निघून गेलो आणि बंद खोलीमध्ये त्या कोंबड्याला ठेवून दिलं, परंतु त्या बंद खोलीच्या चार भिंतीला मी मोठे मोठे आरसे लावले. त्या आरशामध्ये माझा कोंबडा स्वतःचा प्रतिबिंब बघून त्या कोंबड्याबरोबर तो झुंज करू लागला. तो एवढा झुंज करू लागला की तो रक्त बंबाल होईपर्यंत झुंज करायचा. झुंज झाल्यानंतर थकायचा, झोपायचा. पुन्हा जागा झाला की पुन्हा स्वतःचं प्रतिबिंब त्या आरशामध्ये बघून पुन्हा झुंज करायचा. असा तो लगातार झुंज करत राहिला आणि झुंजमध्ये तरबेज झाला आणि आजच्या या स्पर्धेत माझा कोंबडा जिंकला. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपली स्पर्धा ही आपल्याशीच आहे. आपली स्पर्धा जर आपल्याशीच असेल तर आपल्याला या जगामध्ये हरवणारा दुसरा कुणीही नाही.
म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आपली स्पर्धा ही आपल्याबरोबरच असली पाहिजे. त्या संदर्भातच आपण चर्चा केली पाहिजे. काल आपण कुठे होतो, आज आपण कुठे आहोत, या संदर्भात आपण विचार करायला हवा आणि इतरांबरोबर स्पर्धा लावण्यापेक्षा आपली स्पर्धा आपल्याबरोबरच लावा आणि ती सतत जिंकत जा. धन्यवाद.